नमस्कार मित्रमैत्रिणींनो, खमंग आणि कुरकुरीत चिवडा सगळ्यांनाच आवडतो. शिवाय चटकदार चिवडा खाऊन तोंडाची चवही बदलते. तर चिवडा तेलकट होऊ नये किंवा झालं तर काय करावं, तळून उरलेल्या तेलाचं काय करावं, चिवडा मसाला घरी कसा बनवायचा, या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपल्या या रेसिपीमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर लगेच आपण बनवायला सुरुवात करूया चिवडा. तर त्यासाठी मी इथे 1.5 कप म्हणजेच 375 ml आपण इथं तेल घातलं आहे कढईमध्ये. आणि आपण जो चिवडा तळणार आहोत तर ते तळण्यासाठी अशा प्रकारची तुम्ही जाळी वापरायची आहे. अशा जाळीमुळे नाही का आपल्याला चिवडा तळण्यासाठी खूप सोपा जातो. तर मी इथे एक वाटी आपण खोबऱ्याचे काप घेतले आहे आणि अगदी पातळ कट करून घ्यायचे ते, म्हणजे तळतानासुद्धा लवकर तळले जातात आणि खातानासुद्धा खूप छान कुरकुरीत लागतात ते. तर तळतानासुद्धा अशा ह्या रंगावर म्हणजे तपकिरी रंगावर ते आपल्याला तळून घ्यायचे आहे आणि घमेल्यामध्ये काढून घ्यायचे आहे. त्यानंतर मी इथे एक वाटी शेंगदाणे घेतले आहे. तर हे वजनाने जर म्हणाल तर 200 ग्रॅमच्या आसपास आहेत, पूर्ण 200 ग्रॅम नाही, थोडे कमी आहेत पण तेवढे आहेत. आणि तेवढे आपण शेंगदाणे छान असे तळून घ्यायचे आहे. थोडासा मीडियम गॅस ठेवायचा आहे तळत असताना, म्हणजे काय होतं ना, जास्त आपल्या जे आपण साहित्य तळणार आहोत ते खूप जास्त लाल किंवा करपणार नाही. तर असे कुरकुरीत शेंगदाणे तळून घ्यायचे, म्हणजे खाताना ना असे मस्त ते कुरकुरीत लागतात. आता हे सुद्धा आपण घमेल्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर मी इथे घेतले आहे मक्का पोहे. मक्का पोहे तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा तुम्ही स्किप केले तरीसुद्धा चालेल. तर इथे मी 2 वाट्या मका पोहे घेतले आहेत आणि ते सुद्धा असे छान तळून घ्यायचे आणि छान असे थोडेसे नाही का जाळीमधून त्याचं तेल छान असं निथळून घ्यायचं आहे. प्रत्येक आपण जे पण साहित्य तळतोय त्याच्या सगळ्यांचं तेल छान निथळून घ्यायचं आहे. आता तेल जरा खाली गेलं आहे, कमी झालं आहे, तर त्यासाठी मी आणखीन अर्धा कप तेल याच्यामध्ये घातलं आहे. त्यानंतर आपण इथे पोहे तळणार आहोत. तर मी इथे हा पोहा आहे दगडी पोहा किंवा जाड पोहे म्हणता याला, तो व्यवस्थित मी चाळून घेतला आहे आणि 1-2 तास उन्हामध्ये छान वाळवून घेतला, म्हणजे तो छान कडक झाला ना की तळायला सुद्धा तो पटकन तळला जातो. तर इथे मी अर्धा किलो पोहे घेतले आहे. तर उन्हात वाळवल्यानंतर तो आपण असा छान तळून घ्यायचा आहे आणि तळताना सुद्धा मीडियम गॅस ठेवायचा आणि पोहे टाकल्या टाकल्या तो असा फुलून वर येतो आणि दिसायला सुद्धा पांढरा शुभ्र दिसतो. असा आपल्याला पांढरा शुभ्र दिसेल इथपर्यंत तो तळायचा आहे आणि त्याचं छान असं तेल निथळून घ्यायचं आणि सर्व पोहा इथे मी तळून घेतला आहे. तर एक मोठा बाऊल भरून मी पोहे घेतले होते, तेवढे सगळे तळून झाल्यानंतर आपल्याकडे कढईमध्ये एवढंच तेल उरलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी इथे 10 ते 12 हिरव्या मिरच्या मधून उभ्या चिरून घेतल्या, त्यानंतर आडव्यासुद्धा चिरून घेतल्या. म्हणजे जेवढ्या बारीक चिरल्या ना तर त्या तळायला सोप्या जातात आणि कुरकुरीत तळून घ्यायच्या, म्हणजे काय होतं आपला चिवडा मऊ पडत नाही. जर मिरची जरा ओलसर राहिली ना तर चिवडा मऊ पडतो.
त्यासाठी मिरचीसुद्धा छान कडक होईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत तळायची. त्यानंतर इथे घेतले आहेत 10 ते 12 कढीपत्त्याचे ते दांड्या असतात ना, तेवढ्या घेतल्या, त्या स्वच्छ धुवून घेतल्या आणि सुती कापडावर ठेवून त्यातलं पाणी सगळं सुकवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्या कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्या आहे. कढीपत्तासुद्धा तळताना कुरकुरीतच तळायचा. आता सर्व पदार्थ तळून झाल्यानंतर एवढं तेल आपल्याकडे उरलं आहे तर ते आपण थंड व्हायला ठेवूया. त्यानंतर मी पोहे खायच्या चमच्याने प्रत्येकी 1 चमचा धणे, जिरे, बडीसोप, 1 चमचा मीठ आणि 1 चमचा आमचूर पावडर घेतली आहे आणि अर्धा चमचा आपण काळं मीठ घेतलं आहे. तर हे सर्व कच्चंच ठेवायचं आपल्याला सर्व साहित्य आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. त्याच्याबरोबर आपण 1 चमचा हळद आणि 2 चमचे इथं लाल तिखट पावडर मी घेतली आहे, कारण आपण हिरवी मिरचीसुद्धा घातली आहे. तर मिरचीचं प्रमाण ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करायचं आहे. त्यानंतर 1 चमचा पिठी साखर आपण याच्यामध्ये घालणार आहोत. तर ह्याच चमच्याच्या मापाने मी सर्व साहित्य घेतलं होतं, तर त्याच मापाने आपण पिठी साखरसुद्धा घातली आहे. आता तुम्हाला या मसाल्यामध्ये नाही का अजून चटपटीत करण्यासाठी तुम्ही याच्यामध्ये लिंबू सत्वसुद्धा वापरू शकता. अगदी थोड्या प्रमाणात अर्धा छोटा चमचा वगैरे वापरायचा आहे आणि हे छान असं मिक्सरमधून त्याची मस्त अशी पावडर करून घ्यायची. आता आपण जे आपलं तेल उरलं होतं ना कढाईमधलं, त्या तेलातनं आपण 2 ते 3 चमचे तेल घेतलं आहे आणि ते तापवून घ्यायचं. त्याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा आपण हिंग घालणार आहोत आणि 1 मोठा चमचा आपण मोहरी घालणार आहोत. तर मोहरी छान अशी फुटू द्यायची आहे, याच्यामध्ये छान अशी फुलू द्यायची आणि त्यानंतर ते तेल आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे. तर चिवडा तेलकट झाला असेल ना, तर ज्या डब्यात आपण चिवडा ठेवणार आहे ना त्याच्यामध्ये काय करायचं, खाली चपाती रॅप करण्यासाठी जो पेपर मिळतो ना तो ठेवायचा आणि तो पेपर दुसऱ्या दिवशी काढून टाकायचा. म्हणजे त्या पेपरमध्ये सगळं तेल ऑब्झर्व होतं आणि तेलकट होत नाही चिवडा. तर आता हे एकजीव करण्यासाठी ना तुम्ही असं झारीचा वापर करू शकता किंवा हातामध्ये हँड ग्लोव्ज घालून हलक्या हाताने सुद्धा चिवडा मिक्स करू शकता. आपण जर असंच हाताने केलं ना तर हात तेलकट पण होतात आणि मग त्याच्यामध्ये मसाला असल्यामुळे हाताला तो जो म्हणजे तिखटपणा पण लागतो आणि ती हळदसुद्धा आपल्या नखांमध्ये जाते, तर ते छान दिसत नाही. त्यासाठी तुम्ही तिथे हँड ग्लोव्हचा वापर करू शकता. तर आता ते तेल आहे ना जे आपण ठेवलेलं ते कोमट झालं, त्याच्यामध्ये मी 2 ते 3 चमचे आपण जो मसाला वाटून घेतला तो घातला आहे. तर आता हा मसाला आहे ना पूर्ण न घालता आपण थोडा थोडा घालत जायचा आहे आणि हा अलगद हा मसाला असा मसाला आहे ना चिवड्यामध्ये छान असा मिक्स करत जायचा आहे. मसाला असा छान तळून घेतल्यामुळे ना त्याची चव खूप छान येते आणि त्यातलं कोणतंही साहित्य आपलं नाही का कच्चंच होतं तर ते भाजलंसुद्धा जातं, तळलंसुद्धा जातं तेलामध्ये, त्यामुळे ते आपल्याला नाही का गळ्यालासुद्धा असं खूप जास्त तिखट किंवा असं काही लागत नाही. तर आपण असा सर्व मसाला याच्यामध्ये घातला आहे आणि छान असं झारीने मिक्स करून घेतला आहे. असं थोडंसं त्याला नाही का घमेल्यामध्ये असं खालीवर करून घ्यायचं किंवा एखाद्या डब्यात घालायचं, डब्याचं झाकण लावायचं आणि छान असा डबा हलवून घेतला ना तरीसुद्धा मसाला छान मिक्स होतो. हे बघा, सर्व पोह्यांना सर्व याला मसाला छान लागला आहे आपला आणि कुरकुरीत असा चिवडा आपला तयार आहे. आता मी चिवडा टेस्ट करून बघितला तर त्याच्यामध्ये मला मीठ कमी वाटलं आणि थोडीशी साखर कमी वाटली, तर मी पिठी साखर आणि थोडंसं मीठ घातलं आहे. तर हे आपण नंतरहूनसुद्धा घालू शकतो. आधीच जर तुम्ही जास्त घातलं तर ते काढता येणार नाही, त्यासाठी थोडं कमी झालेलं चालेल, पण जास्त झालं तर ते चालणार नाही. तर काय करायचं आहे, आपण ते टेस्ट केल्यानंतरच थोडंसं मिठाचं प्रमाण किंवा साखरेचं किंवा तिखटाचं प्रमाण ते तुम्ही टाकू शकता. किंवा जर तुम्हाला इथे मसालासुद्धा कमी वाटत असेल ना तर आपला त्यातला वाटलेला मसालासुद्धा उरलेला आहे, तर तोसुद्धा तुम्ही याच्यामध्ये आणखीन वरून सुका मसाला ॲड करू शकता. तर असा खमंग आणि कुरकुरीत चिवडा तुम्हाला आवडला असेल तर मालाच किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण पोहे तळून जे तेल उरलं आहे ना तर त्याचं काय करायचं, तर ते तेल आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी काय करायचं, स्टीलची गाळणी वापरायची आहे तेल गरम असेल तर, किंवा थंड तेल असेल तर प्लास्टिकची गाळणी तुम्ही वापरली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर असं एक कॉटन बड घ्यायचं आहे आणि त्याला असं छान पसरवून घ्यायचं, पातळ करून घ्यायचं आणि ते त्या गाळणीमध्ये ठेवायचं आहे. हे बघा, आपण गार व्हायला ठेवलं ना तेल तर त्याचा जो गाळ आहे त्याच्यातला तर तो सगळा खाली बसला आहे. त्यानंतर हे गाळणीने असं गाळून घ्यायचं, म्हणजे काय होणार, त्या कॉटनमध्ये सर्व काही जी काही त्यातनं तेलातलं जे आहे पीठ आहे किंवा काय आहे तर ते सर्व त्याच्यामध्ये जमा होणार आणि खाली आपले तेल स्वच्छ तयार होणार आहे. तर याच्यासाठी ना तुम्ही कॉटन वापरू शकता किंवा मग नाही काय कॉटनचं एखादं पातळ कापड याच्या गाळणीमध्ये ठेवून तसंसुद्धा ते गाळून घेऊ शकता. आणि नंतर असं त्याला दाबून त्यातलं तेल काढून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता त्या कॉटनच्या कपड्यावर सगळं ते त्यातली जी डस्ट आहे ती निघून गेली आहे आणि हा गाळसुद्धा कढईमध्ये खाली तसंच राहिला आहे. आता गाळून घेतलेलं तेल तुम्ही भाजीच्या फोडणीसाठी वापरू शकता किंवा चपातीसाठी वापरू शकता. तर आजची टीप आवडली असेल तर लाईक करा. धन्यवाद.